नाही. सोलापूर महानगरपालिकेमध्ये स्थानिक लेवलला काँग्रेससोबत किंवा महाविकास आघाडीसोबत AIMIM युती करणार का, याचं स्पष्ट उत्तर दिलं नाही.
नाही, मी जसं म्हटलेलं आहे की त्याचा सगळा अधिकार जे आहे ते आमचे नेते फारुख शाब्दी साहेब आहे. जे आदेश ते देतील ते ओवैसी साहेब आणि इम्तियाज जलील मानणार.
संभाजीनगरला होऊ शकतं का?
सर, मनसे नेते प्रकाश महाजन असं
संभाजीनगरला होऊ शकतं?
काय
म्हणतात.
संभाजीनगरला अशी युती होऊ शकते का महाविकास आघाडी किंवा काँग्रेस?
काय मला मला खऱ्या अर्थाने इथे दुसऱ्या पक्षांची काय ताकद आहे हे मला इतकं माहीत नाही जितकं यांना माहीत आहे. तुम्ही ज्या शहराच्या बाबतीत बोलत आहे तिथे दुसरा पक्ष राहिलेलाच नाही आहे. आमची थेट फाईट कुणाची असणार आहे हे सगळं एकत्र येणार आहे. आणि तुम्ही मागच्या अनेक दिवसापासून एक न्यूजपेपर आहे, ते मोठे मोठे नेत्यांना इंटरव्ह्यू घेत आहे. तर भाजपचे घेतले, एकनाथ शिंदेचे घेतले, अजित पवारांचे घेतले आणि दुसरा उद्धव ठाकरे. आणि पत्रकारांनी प्रश्न विचारले त्यांना की तुमची फाईट कुणाशी आहे का? की चारही ते काय म्हटले, AIMIM सोबत आमची फाईट आहे. तर आम्ही तिथे खूप ताकदवर आहे, तर आम्हाला तिथे काही अलायन्स करण्याची आवश्यकता वाटत नाही.
सर, मनसे नेते प्रकाश महाजन असं म्हणतात की कोणत्या शब्दाने समाजाचा अवमान होतो याचं भान इम्तियाज जलीलांनी राखलं पाहिजे.
मागच्या काही दिवसामध्ये ते पण खूप हेडलाईन्स मध्ये येत आहे समाजाचा. तर मला काय बोलायचं आहे ते त्याचा प्रयत्न मी करणार आहे. कोणता दुसरा नेता मला हे सांगू शकत नाही. मला माहीत होतं हे जे शब्द आहे हे शब्दवर बंदी आणण्यात आलेली आहे. मग बंदी फक्त इम्तियाज जलीलवर आहे. महाराष्ट्र सरकारच्या डॉक्युमेंट मी आज दिलेला आहे, माझ्या फेसबुक पेजवर ते डॉक्युमेंट मी टाकलेला आहे. त्या महाराष्ट्र सरकारने ते वापरू शकतं. इम्तियाज जलीलने वापरला की इमिजिएट सगळ्यांची भावना दुखवली आणि सगळे गेले पोलीस स्टेशनच्या समोर, इम्तियाज जलील मुर्दाबाद मुर्दाबाद. आता तेच मुर्दाबाद जे आमचे जिल्हाधिकारी आहेत त्यांच्या विरोधात करा. संजय शिरसाट साहेबांना मी आवाहन करतो, आपल्या समाजाशी प्रामाणिक असेल तर तुम्ही एक पत्र लिहा की जिल्हाधिकाऱ्यांवर ही असाच प्रकारचा FIR व्हायला पाहिजे.
Sir, in short Hindi, sir, in short Hindi में.